मनापासून सहर्ष सहर्ष असं स्वागत आहे आणि धन्यवाद आहे. सुटला गट क्रमांक या मैदानातील 25 सुटला आणि वातावरण बदललं आणि बदलत्या वातावरणात या ठिकाणी 25 पळतोय. आदर्शसाठी वेगळं व्यासपीठ आणि या आदर बैलाच्या मैदानातील गट क्रमांक 25 पळतोय. सुंदर अशी गाडी पळते 25 मध्ये. कोण होतोय? एकटाच. अतिशय सुंदर. धरा हो, व्यवस्थित धरा जरा गाडी, धरा धरा धरा, बैल धरा की परदेशी सोडा.